नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 2 नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी येत आहे कार्तिकी एकादशी, ज्याला देव उठणी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी असंही म्हटलं जातं. ही एकादशी म्हणजे वर्षातील सर्वात मोठी आणि अत्यंत महत्त्वाची एकादशी मानली जाते. अगदी आषाढी एकादशी सारखीच ही एकादशी मानली जाते. यावर्षी कार्तिकी एकादशीची तिथी 1 नोव्हेंबरला सकाळी 9 वाजून 11 मिनिटांनी सुरू होईल आणि 2 नोव्हेंबरला सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार व्रत आपल्याला 2 नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी करायचं आहे. जरी एकादशी सकाळी संपत असली तरी सुद्धा व्रत आणि पूजा याच दिवशी करणं हे सर्वात शुभ मानलं जातं. वैष्णव पंथातील लोक जसं की ऋषी मुनी आणि संन्यासी हे एकादशीचं व्रत 1 नोव्हेंबरला पाळतात, पण जे सामान्य गृहस्थ भक्त आहेत म्हणजे आपण सर्वजण त्यांनी हे व्रत 2 नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी करायचं आहे असं शास्त्र सांगतं. आणि या एकादशीचा संबंधित उपाय, सेवा किंवा दान जे आहे तर ते तुम्ही शनिवारी किंवा रविवारी कोणत्याही दिवशी करू शकता. या दिवसाला देव उठणी एकादशी असंही म्हणतात, कारण आषाढी एकादशीला योगनिद्रेत गेलेले भगवान विष्णू या दिवशी जागे होतात आणि त्यामुळे या एकादशीपासून चातुर्मासाची समाप्ती होते. जसं आषाढी एकादशीला हजारो वारकरी पंढरपूरला विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी वारी करतात, तसेच कार्तिकी एकादशीला सुद्धा भक्त मोठ्या श्रद्धेने विठ्ठलाचं नामस्मरण आणि पूजन करतात. तर ही एकादशी मोठी एकादशी म्हणूनही ओळखली जाते, कारण या एकादशीच्या दिवशी व्रत केल्याने वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ आपल्याला एकत्र मिळतं. या दिवशी तुळशी विवाह सुद्धा केला जातो, ज्यामुळे भगवान विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. कार्तिकी एकादशीचा मुख्य उद्देश आहे तो म्हणजे मोक्ष प्राप्त करणे आणि पापांपासून मुक्ती मिळवणे. या दिवशी वातावरणात सकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणात असते आणि म्हणून या दिवशी व्रत, पूजा आणि काही प्रभावी उपाय केले तर त्याचे फळ हे आपल्याला खूप लवकर मिळते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय खास आणि प्रभावी सोपा उपाय सांगणार आहे, जो तुम्हाला या देव उठणी एकादशीला करायचा आहे. त्यामुळे तुमचं नशीब हे बदलू शकतं. या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गाईला एक विशिष्ट वस्तू खाऊ घालायची आहे. हे केल्याने तुमच्या अडचणी दूर होतील, शत्रू तुमच्याकडे घरी येऊन माफी मागतील आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य संपून सोन्यासारखे दिवस सुरू होतील. इतकंच नाही तर तुमच्या मनातील अगदी कठीण इच्छा सुद्धा लवकर पूर्ण होतील. आता कोणती अशी वस्तू आहे जी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे आणि कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो तुम्ही उद्या शनिवारी किंवा रविवारी या दोन्ही दिवशी सहज करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला सोयीस्कर वाटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. या दिवशी गाईला एक विशिष्ट वस्तू खाऊ घालणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं, कारण यामुळे कार्तिकी एकादशीचं संपूर्ण पुण्य तुम्हाला मिळतं. जो व्यक्ती मनोभावी या दिवशी गायीची सेवा करतो आणि तिला ही वस्तू खाऊ घालतो त्या व्यक्तीवर गोमाता संतुष्ट होऊन अत्यंत शुभ आणि दुर्लभ वर प्रदान करते आणि त्यामुळे देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू तुमच्यावरती प्रसन्न होतात. कार्तिकी एकादशीच्या दिवशी गायीची सेवा विशेष महत्त्वाची आहे, कारण शास्त्रात म्हटलं आहे की ज्याच्या घरी गाय आहे त्या घरी विठ्ठलाचे पाय सदैव वास्तव्य करतात. भगवान विष्णू हे विठ्ठलाचाच अवतार असल्यामुळे या दिवशी गायीची सेवा करणं हे अत्यंत पवित्र मानलं जातं. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवता निवास करतात आणि ती 11 रुद्रांची आई, 8 वसूंची कन्या, 12 आदित्यांची बहीण असून अमृत दूध देणारी आहे. गोसेवेला अत्यंत मोठं महत्त्व दिलं गेलं आहे, कारण त्यामुळे आपल्याला स्वर्गप्राप्ती होते आणि गायीला देवाच्या वरच्या स्थानाचा गौरव प्राप्त आहे. जर तुमच्या मनात काही दिवसांपासून एखादी इच्छा असेल, मग ती नोकरी, धनप्राप्ती, मुलांची प्रगती, कर्जमुक्ती किंवा शारीरिक मानसिक इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी हा उपाय करणं अत्यंत लाभदायक ठरतं. जर तुम्ही हा उपाय या दिवशी मनापासून केला तर तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. घरात पैसा टिकल, पैशांच्या अडचणी दूर होतील, मेहनत आणि कष्ट यशस्वी होतील आणि जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील. तर या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, कारण हा दिवस खूप पवित्र आणि शुभ असतो. जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा दोन्ही हात जोडून मनपूर्वक भगवंताचे आभार माना की त्यांनी आपल्याला हा पवित्र दिवस दाखवला. आणि नंतर आंघोळीचं पाणी काढा, त्यामध्ये थोडीशी हळद आणि गंगाजल टाका आणि त्यानंतर स्नान करा. या स्नानाने तुमचं शरीर शुद्ध आणि पवित्र होतं आणि मनही शांत आणि सकारात्मक ऊर्जेने भरून जातं. आंघोळीनंतर स्वच्छ कपडे परिधान करा आणि आपल्या देवघरात जाऊन भगवान विष्णू, विठ्ठल किंवा बाळकृष्ण यांच्या मूर्तीची विधिवत पूजा करा. जर फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या, अष्टगंध लावा, पिवळे फुलं अर्पण करा, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करा, तुळशीपत्र अर्पण करा आणि धूप दीप लावून वातावरण हे अत्यंत पवित्र आणि प्रसन्न बनवा. तर हा उपाय तुम्ही शनिवारी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता आणि जर शनिवारी तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही रविवारी संपूर्ण दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. सर्वप्रथम एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्या आणि त्यामध्ये पाणी टाका आणि त्याचा गंध तयार करा. या कुंकवाने घराच्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढा, त्यावरती हळदी कुंकू आणि अक्षता अर्पण करा, धूपदीप लावा, ओवाळून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला एक स्टीलचं ताट घ्यायचं आहे किंवा तांब्याचं तामण घ्यायचं आहे आणि त्या ताटात सुद्धा तुम्हाला कुंकवाने गंधाचं स्वस्तिक काढायचं आहे, ज्यामध्ये 4 मधले जे बिंदू असतात किंवा साईडच्या ज्या 2 लाईन्स असतात तर त्या सुद्धा तुम्हाला काढायच्या आहे, कारण स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. पाटावर पिवळ्या किंवा लाल रंगाचं वस्त्र ठेवा आणि त्यावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी किंवा बाळकृष्ण यांची मूर्ती किंवा फोटो ठेवा आणि त्यानंतर तुपाचा दिवा लावा. गायीची पूजा करा, कारण या दिवशी गोसेवा करणं हे अतिशय शुभ मानलं जातं.
ताम्हणावरती तयार केलेल्या स्वस्तिकाच्या मध्यभागी गुळाचा खडा ठेवा आणि त्याच्या शेजारी भिजवलेली चणा डाळ ठेवा. त्यावरती तुळशीपत्र अर्पण करा. चणा डाळ म्हणजे भगवान विष्णूंचं रूप आणि तुळशी म्हणजे देवी लक्ष्मीचं प्रतीक आहे. हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल अर्पण करून 108 वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. यानंतर तांब्याचा कलश भरून त्यामध्ये थोडंसं हळद आणि कुंकू टाका. गुळ चणा डाळ ही तुम्हाला गाईजवळ न्यायची आहे आणि गाईला हळद कुंकू लावून पायावर पाणी ओतायचं आहे आणि उजव्या हाताने खाऊ घाला. जर गाईच्या जिभेचा स्पर्श हाताला झाला तर असं मानलं जातं की तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, नशीब वाढतं आणि आयुष्य बदलतं. जर हाताने खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्ही प्लेटमध्ये ठेवून गाईला खाऊ दिल्यास सुद्धा तुम्हाला संपूर्ण फळ हे प्राप्त होतं. शक्य असेल तर गाईला 11 प्रदक्षिणा करा आणि त्यावेळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. गाईला स्पर्श केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात, सर्व इच्छा पूर्ण होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते. त्यानंतर गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलून घरात ठेवा. त्यामुळे वास्तुदोष, पितृदोष आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घर पवित्र बनते. तर अशा पद्धतीने हा छोटासा पण अत्यंत प्रभावी उपाय कार्तिकी एकादशीला करा आणि लवकरच तुम्हाला त्याचं फळ हे नक्कीच दिसून येईल. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.